अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. चैत्र नवरात्रीच्या आधी होणार वर्षाचे पहिले सूर्यग्रहण, गर्भवती महिलांनी या गोष्टीची घ्या काळजी. यावर्षी चैत्र नवरात्री 9 एप्रिलपासून सुरू होत आहे. या नवरात्रीच्या एक दिवस आधी म्हणजेच 8 एप्रिलला सूर्यग्रहण होणार आहे. हे वर्षातील पहिले सूर्यग्रहण असणार आहे. या काळात गर्भवती महिलांनी खास काळजी घेणे गरजेचे आहे. याआधी 25 मार्चलाही चंद्रग्रहण झाले होते, ते भारतात दिसले नाही. 8 एप्रिल रोजी होणारे वर्षातील पहिले सूर्यग्रहण देखील भारतात दिसणार नाही. पण ग्रहण काळात आपल्या सभोवतालच्या प्रत्येक गोष्टीवर परिणाम होतो. अशा स्थितीत एखादे काम करणे टाळावे. या काळात गर्भवती महिलांनी काही काळजी घेणे गरजेचे आहे. गर्भवती महिलांनी धार्मिक मान्यतानुसार कोणती कामे टाळली पाहिजेत आणि कोणत्या प्रकारची खबरदारी घेणे आवश्यक आहे हे जाणून घेऊया. कधी दिसणार सूर्यग्रहण? 8 एप्रिल रोजी दुपारी 2:10 सुरू होईल आणि पहाटे 2:22 संपेल. सूर्यग्रहणाबाबत तुम्हाला आता सूर्यग्रहण कधी सुरू होणार आणि कधी संपणार हे व्यवस्थित समजलं असेल तर आपण पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सूर्यग्रहणाबाबत गरोदर महिलांमध्ये चिंतेचे वातावरण आहे, कारण ग्रहण काळात गर्भवती महिलांच्या आरोग्याबाबत विविध गैरसमज आहेत. सर्वात सामान्य समजापैकी एक म्हणजेच गर्भवती महिलांनी सूर्यग्रहण पाहू नये. याशिवाय या काळात त्यांनी अत्यंत सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. हे खरे आहे की सूर्यग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. अशा परिस्थितीत सूर्यग्रहण काळात काय करावे आणि काय करू नये असा प्रश्न महिलांना वारंवार विचारला जातो. बघा, गरोदर महिलांनी सूर्यग्रहण पाहावे का? सूर्यग्रहणादरम्यान गर्भवती महिलांच्या आरोग्याबाबत अनेक प्राचीन समज आहेत, ज्यानुसार सूर्यग्रहण गर्भवती महिलांसाठी हानिकारक ठरू शकते. ज्योतिषशास्त्र देखील याचे समर्थन करते. असे मानले जाते की जर ग्रहण काळात गर्भवती महिलेचा किरणांच्या संपर्कात आली तर ते गर्भातील बाळाला हानी पोहोचवू शकते. परंतु विज्ञानानुसार अद्याप या संदर्भात कोणतेही वैज्ञानिक परिणाम मिळालेले नाहीत. विज्ञान या समजुतींना पूर्ण मिथक मानते.
ग्रहण काळात काय करावे? घरात अन्न शिजवलेले असेल तर ग्रहण काळात अन्न आणि पाण्यात तुळशीची पाने टाका, जेणेकरून ग्रहणाचा नकारात्मक परिणाम होणार नाही. यावेळी घराच्या मंदिरावर पांघरून घालावे. तसेच या काळात जास्तीत जास्त वेळ देवाची उपासना करण्यात घालवावा. अन्न खाणे टाळा. ग्रहण काळात खट्ट अन्न खाण्याऐवजी पाणी आणि फळांचे सेवन करण्याचा सल्ला दिला जातो, पण विज्ञान यास समर्थन देत नाही. ग्रहण काळात अंघोळ टाळा. ग्रहण संपल्यानंतरच गरोदर स्त्रीने स्नान करावे असा सल्ला दिला जातो, पण विज्ञान यास समर्थन देत नाही. तीक्ष्ण वस्तूपासून दूर राहा. बघा, या काळात महिलांना कात्री, चाकू इत्यादी कोणत्याही धारदार वस्तूचा वापर न करण्याचा सल्ला दिला जातो. असे मानले जाते की यामुळे मुलांमध्ये काही शारीरिक विकृती निर्माण होऊ शकतात. घराबाहेर पडणे टाळा. सूर्यग्रहणाच्या काळात वातावरणातील बदलांमुळे गर्भवती महिलेच्या आरोग्याला हानी पोहोचू शकते असे मानले जाते. त्यामुळे हे करणे टाळावे. लक्षात ठेवा की बहुतेक विश्वासामागे कोणतेही वैज्ञानिक परिणाम नाहीत, म्हणून आपण आपल्या आरोग्याबद्दल आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. लेखात सुचवलेल्या टिपा आणि सल्ले केवळ सामान्य माहितीसाठी आहेत आणि व्यावसायिक वैद्यकीय सल्ला म्हणून घेतले जाऊ शकत नाहीत. आम्ही या माहितीचा कोणताही दावा देत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे कमेंट करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून.